नमस्कार, मी प्रसाद. तुमच्यातले बरेच जण मला रान माणूस म्हणून ओळखत असतील. कोकणातल्या एका छोट्याशा गावात मी एक स्लो, सिंपल लिव्हिंग, साधं जीवन जगतो आहे. पण शहरातल्या मायाजाळातून मुक्त होऊन गावात येऊन साधं जीवन जगणं तितकंसं सोपं नसतं. जॉब सोडताना लाईफची सेक्युरिटी हरवल्यासारखी वाटते, पण लाईफची खरी सेक्युरिटी पैशात नसून ती जल, जंगल आणि जमिनीत आहे, हे गावात राहून मी रिअलाईज केलंय. गावपण जपणारी आणि जगणारी शेवटची पिढी आज गावात जगते आहे. त्यांचं जीवन केवळ व्हिडिओतून डॉक्युमेंट न करता ते माझ्या जगण्यात उतरवून गावचं साधं जीवन मी जगतो आहे. हा प्रवास आहे माझ्या सेल्फ रिअलायझेशन. आपल्यासारखी थॉट प्रोसेस, विचार प्रवाह असलेली माणसं आज गावातही आहेत आणि शहरातही आहेत. त्यांची एक टीम, एक कम्युनिटी बनली तर खऱ्या अर्थानं हे गावचं गावपण टिकवून आपण एक शाश्वत विकास गावात उभा करू. गाव आणि शहरांना जोडणारा एक साकव उभा करण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत. याची सुरुवात स्वदेश बॅक टू the village या कम्युनिटी लिव्हिंग प्रोग्रॅम एका शिबिरापासून आपण केली. हे जे तुम्ही कौलारू घर बघताय, हे याच कम्युनिटीने निर्माण केलेलं कोकणातलं पहिलं कम्युनिटी लिव्हिंग सेंटर, ही एक जीवनशाळा आहे. गावाकडे यायचं आहे तर आधी आपल्या गरजा कमी करायला लागतात, सिम्प्लिसिटी अडॉप्ट करायला लागते. इथे तुमच्या डिग्री आणि अकॅडमिक एज्युकेशनला काही अर्थ नाही, तर इथले लाईफ स्किल्स तुम्हाला शिकायला लागतात, इथलं लाईफ सायन्स तुम्हाला शिकायला लागतं, लोकांची एक जगण्याची पद्धत तुम्हाला शिकायला लागते. इथे लोक घड्याळाच्या टायमिंगनुसार नाही तर ऋतूंप्रमाणे, सीझन्सप्रमाणे जगत असतात. स्वदेश बॅक टू the village या शिबिराचा लिव्हिंग लर्निंग एक्सपिरियन्स काय होता तो मी आज तुमच्यासोबत शेअर करतो. रिअल लाईफमध्ये तुमच्यासोबत काम करणारी एक कम्युनिटी तयार होते आहे. आता मी एकटा नाही याची जाणीव मला व्हायला लागली आहे. या शेतघराचं छप्पर सुद्धा या कम्युनिटीनेच उभं केलं. गावातलं रुरल इंजिनिअरिंग यात शिकायला मिळालं. गावातले कुशल कारागीर, सुतार काका आणि त्यांच्यासोबत ही अख्खी कम्युनिटी दिवसभर काम करत होती. कोकणातली कौलारू घरं ही खऱ्या अर्थानं क्लायमेट फ्रेंडली आहेत. आता इतकी बाहेर हीट वेव्ह आहे तरीसुद्धा या घरांमध्ये आपल्याला गारवा जाणवतो. याचं कारण इथली ही कौलारू छप्पर असलेली घरं, या घरांची जॉग्राफिकल पोझिशन, दिशा, या घरांच्या भिंती, त्याच्यावरती असलेले नळे, या सगळ्याचं मिळून एक अनोखं इंजिनिअरिंग आहे आणि हेच इथल्या सुतारकामाचं वैशिष्ट्य आहे. आम्ही या घरासाठी एका जुन्या मातीच्या घराची लाकडं वापरलेली आहेत. त्यामध्ये सागवान आहे, आयन आहे, किनळ आहे, अर्जुन आहे. सगळ्यात आधी तर आम्ही या घराचं मुख्य लाकूड म्हणजे पाशीट ठेवलं. त्या पाशिटाला तीर जोडले आणि त्याला पर्लिनचा सपोर्ट दिला आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती वासे आणि रिपी चढवल्या.
बस बस बस, ओके, परफेक्ट बसला.
नाही, त्यांका माहिती.
नाही अजून क्रॉस कर तडे तडे क्रॉस कर.
त्यानंतर आपण एक चेन तयार करून सगळ्यांनी नळे एकामेकाकडे पास करत वरती चढवले आणि सुतार काकांनी आणि इथल्याच कम्युनिटीमधल्या काही लोकांनी नव्याने शिकून ही स्किल अडॉप्ट करून त्यांनी हे छपराचे नळे लावले.
तिथले कुठे गेले लाईन प्रोड्युसर? मॅनेजर तिकडे काहीतरी जात नाही ते नाही. वर आहेत, वर गेले होय. त्यांनी जागा चेंज केली यांनी.
नळ्याचं छप्पर झाल्यानंतर या घराला खरी शोभा आली आणि आजूबाजूच्या या हिरव्या वनराईमध्ये हे असं कौलारू घर खऱ्या अर्थानं ॲस्थेटिक सुंदर दिसतं आणि इथल्या निसर्गाला शोभून दिसतं. वर्कशॉपमध्ये दररोज दुपारच्या वेळी आणि संध्याकाळी रात्रीच्या वेळी जेव्हा आपल्याला फार जास्त कामं नव्हती त्यावेळेस आपण ग्रुप डिस्कशन्स केले, काही चार्ट्स बनवले. बऱ्याच जणांना आज गावाकडे यायचं आहे, त्यांच्या मनात अनेक प्रश्न आहेत. जमीन कुठे घ्यायची, कशी घ्यायची, रिसोर्सेसचं मॅपिंग कसं करायचं, गावात येऊन नेमकी सुरुवात कशी करायची, कोणते स्किल्स अडॉप्ट करायचे, नॅचरल फार्मिंगमध्ये म्हणजे काय, स्वतःचं घर कसं बांधायचं, अशा बऱ्याच समस्या होत्या. त्या सगळ्या आपण एकदा कागदावरती उतरवल्या, त्याच्यामध्ये आपण डिस्कशन्स केले.
तर पहिला प्रश्न येतो जमीन. ज्यांची जमीनच नाही आहे त्यांनी कसं, किंवा ज्यांची जमीन आहे तर जमिनीमधला पहिला पॉईंट असा होता की पूर्वापार जमीन असणं, आपली त्या गावामधलं मूळ गाव असणं आणि आपण कुठेतरी शहरामध्ये असतो आणि आता आपण गावाकडे रिटर्न येतोय, तर तेव्हा कसं करायचं. आणि दुसरं नवीन जमीन घेऊन सुरुवात करायची.
मध्ये नंतर काहीच नाही होत, पूर्ण लँड रिमेनिंग 8 महिने अशीच असते. तर त्या टाइम फ्रेम मध्ये दुसरं काय काय ऑप्शन्स आहेत जे लेस वॉटर कन्झ्युम करतात आणि may be market price high असेल, like exotic vegetable or something.
गावी पण त्याच्यात काय करू शकतो आता गावी बघायला गेलं तर कोणी नाही.
स्वतःसाठी म्हणून भात पण लोक करत नाहीत, त्यामुळे बाकी तर लांबची गोष्ट. तर स्वतःसाठी म्हणून शेती करणं आणि मार्केट किंवा बाजारासाठी करणं हा जो एक प्रश्न असतो किंवा जो बॅलन्स करण्याचा मुद्दा असतो.
तो एक पहिला आहे.
शहरांपासून दूर होणं म्हणजे काय, तर या मार्केटपासून, या कॅपिटलिस्टिक भांडवलशाहीपासून दूर होणं, बाजारीकरणापासून दूर होणं, स्वतःच्या गरजा ज्या आहेत त्या कमी करणं आणि गावात येऊन आपल्या गरजा आपण निसर्गातून सस्टेनेबली कशा भागवू शकतो याच्यावरती काम करणं. पर्यटक म्हणून जगणं नाही तर एक गावकरी म्हणून जगणं, एक कम्युनिटीतला एक धागा म्हणून जगणं. कारण बघा ना, इथली कोकणातली माणसं इतक्या सुंदर ठिकाणी, काहींना माउंटन व्ह्यू आहेत, काहींना सी व्ह्यू आहेत, रिव्हर व्ह्यू आहेत, काहींच्या आजूबाजूला प्रचंड जंगल आहेत, इतक्या कोर, इतक्या छान ठिकाणी राहतात. अशा ठिकाणी जर तुम्ही आज रिसॉर्टला राहायला गेला तर 50-60 हजार रुपये पर डे देणाऱ्या रिसॉर्टच्या कॉस्ट आहेत, अशा मड हाऊसेसमध्ये ही माणसं राहतात, कारण ती इथे जगण्याची कौशल्य त्यांना माहिती आहेत, निसर्गातून कशा गोष्टी घ्यायच्या या त्यांना माहिती आहेत. एकदा का या गोष्टी ते विसरले तर इथे राहणं त्यांना परवडणार नाही, मग त्यांना सिटीमध्येच मायग्रेट व्हायला लागणार आहे. सो गावात येऊन तुम्ही फक्त लक्झरी नाही तर सिम्प्लिसिटी इन लक्झरी अनुभवायला हवी आणि त्यातून तुम्ही ह्या जगण्याचा भाग बनायला. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, त्यामुळे आपण गावातल्या फ्रूट्सवरचं ट्रॅडिशनल प्रोसेसिंग शिकलो. काय आहे ना, आजकाल आपण बाजारातून वेगवेगळे फ्रूट्स विकत घेतो, अगदी कोकम सिरप विकत घेतो. हे सगळे प्रोडक्ट कसे तयार होतात, इतके मास क्वांटिटीवरती होत असताना ते खरोखरच नॅचरल आहेत का, या सगळ्याचं आपल्याला सत्य आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. म्हणून स्वतःचं फूड स्वतः ग्रो करत असताना त्याचं ट्रॅडिशनल प्रोसेसिंगसुद्धा स्वतःला यायला हवं. म्हणजे कोकमापासून आगळ कसा तयार करतात, कोकमापासून ऑथेंटिक रेसिपी काय आहे सिरप बनवण्याची, किंवा कोकम बटर कसं काढतात. कारण तुम्ही हार्वेस्ट केलेल्या ज्या गोष्टी आहेत त्याचं जर प्रोसेसिंग तुम्ही करत नसाल आणि ते जर फॅक्टरीमध्ये गोष्टी जात असेल, नंतर तुम्ही खात असाल, तर नक्कीच ते पुन्हा एकदा एका केमिकलच्या चेनमध्ये, पुन्हा एकदा मार्केटिंगच्या चेनमध्ये अडकतं. आणि हा पुन्हा म्हणजे जसं आज एव्हरेस्ट आणि MDHच्या मसाल्यामध्ये कॅन्सरस पेस्टिसाइड सापडले, पण ते आपल्या गावठी मसाल्यात तुम्हाला मिळणार नाहीत. पण हा मसाला ट्रॅडिशनली प्रोसेस करायला हवा, फॅक्टरीमध्ये नाही. तर त्याच्यासाठीच्या ज्या गोष्टी आहेत त्याही आपण इथे ट्राय. गावात येणार म्हटल्यावर तुमचं जेवणही तुम्हाला बनवता यायला हवं, ते कोणी तुम्हाला हॉटेलमधून आणून देणार नाही. तर त्यासाठी हे कम्युनिटी कुकिंगसुद्धा आमचं चालू होतं. ओव्हरऑल वर्कशॉपमध्ये आपण जे जेवण सर्व केलं त्याच्यामध्ये या कम्युनिटीने हातभार लावला होता आणि वेगवेगळ्या ट्रॅडिशनल रेसिपीज आपण याच्यामध्ये ट्राय केल्या. ज्यावेळी आपण इतक्या कडक उन्हात काम करतो इथे कष्टाची, त्यावेळेस खूप घाम येत असतो, ह्युमिड एन्व्हायरमेंट आहे कोकणामध्ये, तर त्यावेळेस आपण खूप हेवी फूड खात नाही, तर आपण पाणीदार म्हणजे अगदी सोलकढी असेल, कोकमाची कढी असेल किंवा पेज खातो. तर पेज हे अत्यंत न्यूट्रिशनल आहे. उकड्या तांदळाची पॅराबॉइल्ड राईसची जी पेज असते तर ती आपल्याला आपल्या शरीराला पाणीही देतं आणि एनर्जीही देतं. शहरातून गावात यायचं अजून एक कारण म्हणजे हेल्दी लाईफस्टाईल आणि पीस ऑफ माइंड. योगा आणि मेडिटेशनच्या काही सेशन्समधून आपण निसर्गाच्या सानिध्यात पंचमहाभूतांशी या 5 एलिमेंट्ससोबत एकरूप कसं व्हावं ह्या काही ट्रिक्स, या काही गोष्टी आपण योगा सेशन्समधून सुद्धा शिकले.
तोंड बंद करायचं आहे, शक्यतो तोंड उघडू नका. Swadesh back to village life हे शिबिर मी नुकतंच आत्ता जस्ट कंप्लीट केलं. 3 दिवसांचं वर्कशॉप होतं आणि माझ्यासाठी वेगवेगळे चॅलेंजेस होते की मी एवढी वर्ष शहरात काढली, पण आता पुन्हा आपल्या रूट्समध्ये यायचं असेल तर मला असं आतून वाटत होतं की कुठेतरी आपल्याला काहीतरी चुकतं आहे, काहीतरी कमतरता आहे आपल्या जगण्यामध्ये, आपल्या विचारांमध्ये, आपल्या सर्कलमध्ये, आपल्या समाजामध्ये. ह्या गावांमध्ये कशी काय जीवनशैली आहे आणि ह्या गावातल्या मुली, बायका, सगळी फॅमिली कशी काय राहते आणि गावा म्हणजे फक्त शेती किंवा निसर्ग नाही, तर गाव म्हणजे एक विचार आहे की त्याच्यामधून खूप पॉझिटिव्हिटी मिळते. कारण मला माझी साधना करायची होती, कुठेतरी माझं एक डिरेक्शनलेस लाईफ चाललं होतं, पण इथे आल्यावर मी स्वतःशी कनेक्ट करू शकले आणि लाईक माइंडेड पीपलबरोबर त्यांच्याबरोबर माझे विचार शेअर करू शकले. ह्या शिबिरामध्ये आम्ही फारसं काही आयटनरी अशी फिक्स नव्हती की तुम्हाला हे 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 करायचं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत टाईमटेबल काहीच फिक्स नव्हतं. पण आम्ही ज्या गोष्टी स्पॉन्टेनियसली करत गेलो त्याच्यामध्ये आम्ही इतकं एन्जॉय केलं की मला असं वाटतं की का मी शहरात वाढले, मी का इथे नाही लहानपणापासून आले आणि का नाही मी इथे राहू शकत आहे. माणूस घाणेपणा असा काहीतरी माझ्यात प्रकार होता. मी माणसांना अवॉइड करायचं, मला वाटायचं काय ही माणसं येतात, बडबड करतात आणि निघून जातात. पण इथे आल्यावर मी ज्या लोकांना भेटले ती लोकं वेगवेगळ्या शहरांमधून, वेगवेगळ्या प्रोफेशनल लाईफमधून, त्यांच्या स्ट्रगलमधून आलेली होती आणि सगळं यंग क्राऊड होतं, माझ्याच वयाचं सगळं समविचारी असा क्राऊड होता. तर त्यांच्याबरोबर शेअर करताना मला कुठेही आडपडदा करायची गरज नाही भासली आणि मी मोकळी होत गेले, मी बोलत गेले आणि त्यांचे विचारही मी ऐकत गेले आणि एक प्रकारे एक बॉन्डिंग झालं जे मी आतापर्यंत कधीच अनुभवलं नव्हतं. आधी मी फक्त वैचारिक पातळीवर विचार करायचे की अरे झाडं तोडतायत, नेचर वाचवायला पाहिजे. खूप पुस्तकं वाचली, खूप शिबिरं केली, खूप कोर्सेस केले, पण इथे येऊन जो अनुभव मिळाला तो एक वेगळाच होता. एक माणूस एकटा काही करू शकत नाही, त्याला समविचारी लोकांची कम्युनिटी लागते आणि कम्युनिटी म्हणजे फक्त लिमिटेड लोकांचा ग्रुप नाही, तर ती ग्रो होणारी एक परिसंस्था असावी. त्याच्यामध्ये नवीन नवीन माणसं येत राहावी आणि त्यांच्याशी विचारांची देवाणघेवाण करूनच आपण आपल्या निसर्गाला वाचवू शकतो, रादर आपण आपल्याला वाचवू शकतो. निसर्ग तर वाचवण्याचं मूर्ख, जे आपण विचार करतो मी निसर्ग वाचवते, हा मूर्खपणा आहे. आपण आधी स्वतःला वाचवूया. धन्यवाद.
माझ्या 3 दिवसाच्या प्रवासात येण्यापूर्वी मला प्रचंड, म्हणजे मी याआधी कधी असा अनुभव घेतलेला नाही आहे. मी प्रचंड फिरते, मी वेगवेगळ्या गोष्टी अनुभवते, पण या गोष्टीमध्ये एक सुंदर गोष्ट ही होती की याच्या इनिशिएटिव्हमध्ये त्यांनी तुम्ही शेती किंवा एक सस्टेनेबल लाईफ जगण्यासाठी कोणत्याही नैसर्गिक गोष्टीला न बिघडवता कशा प्रकारे उत्तम आयुष्य जगू शकता, फायनान्शियली, फिजिकली, ऑल नॅचरल रिसोर्सेसचा वापर करून एक उत्तम आयुष्य जगता येतं, हे त्यांनी खूप उत्तम प्रकारे एक्सप्लेन केलं. 4 दिवसामध्ये आम्ही प्रचंड वेगवेगळे, 3 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही वेगवेगळे गेम्स, त्यानंतर वेगवेगळ्या नैसर्गिक गोष्टींची निवड कशी करायची, जसं की कोणता आंबा कोणता आहे, तो कोणत्या सीझनमध्ये पिकतो, जसं की त्यांच्या आंब्याच्या बागायतीमध्ये केसर, हापूस वगैरे सगळ्याच व्हरायटी होत्या. त्या आम्ही तिथे जाऊन त्याची कशी तुम्ही लागवड करू शकता किंवा तिला सस्टेन कसं करू शकता कोणत्याही अमोनिया किंवा कोणत्याही रासायनिक घटकांचा वापर न करता. खूप मजा आली, कारण आम्ही क्रिकेट खेळलो, बरेचसे गेम खेळलो, खूप प्रचंड प्रमाणात डिस्कशन केलं. ब्रेनस्टॉर्मिंग सेशन तर उत्तम होता काल रात्रीचा पण.
Swadesh back to the village हा एक कम्युनिटी लिव्हिंग प्रोग्राम आहे. याचे वर्कशॉप्स इथून पुढे वर्षभर वेगवेगळ्या सीझन्सला होत राहतील. यातून आपला जो तरुण आहे, ज्याला आज गावाकडे यायचं आहे, त्याच्यासाठी आपण एक साकव बांधण्याचा प्रयत्न करतो. या साकवावरती सगळ्यात पहिला चालणारा मी होतो, यानंतर तुम्ही सगळेजण असाल. आपण ही लाईफस्टाईल अडॉप्ट करूयात, आपल्या गरजा कमी करूयात. आज आपण म्हणतोय की पृथ्वीची अशी वाट लागली आहे, तशी वाट लागली आहे, सेव्ह नेचर, सेव्ह समथिंग. मला तर असं वाटतं की सेव्ह ह्युमन्स. आपल्याला ह्या पृथ्वीवरती जर जास्त काळ सर्व्हाइव्ह करायचं असेल तर सगळ्यात आधी आपल्या गरजांवरती कंट्रोल आणायला हवा. कार्बन इमिशनचं सगळ्यात मोठं कारण आपली लाईफस्टाईल आहे. हीट वेव्ह वाढते म्हणून झाडं लावा, झाडं जगवा, ठीक आहे, झाडं लावायलाच पाहिजेत, पण मग त्याच्यामुळे काही हे सगळं कंट्रोल होणार नाही. रिव्हर्सिबल चेंजेस झालेत, म्हणजे हसदेवमध्ये 5.5 लाख झाडं कोल मायनिंगसाठी संपतायत, स्टील मायनिंगसाठी इकडे आयर्न ओअरसाठी गोवा संपतो आहे, कुठे रिफायनरीज येत आहेत, कोल मायनिंग्स होत आहेत, कुठे आता लिथियम लडाखमध्ये सोनम वांगचुकचं आंदोलन चालू आहे. तर या सगळ्या गोष्टी जर बघितलं, हा आपल्या हव्यास आहे. या गोष्टी कुठे ना कुठे आपणच वापरत असतो. त्यामुळे ही जी स्लो लिव्हिंग आहे ती नेचरसोबत कनेक्ट होऊन, म्हणजे आपल्या ह्या साध्या जगण्यात ठेविले अनंते तैसेचे राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, हे संतांची शिकवणूक आहे. आणि त्या काळातल्या लोकांना या गोष्टी कळल्या होत्या. आज कुठेतरी आपल्याला पुन्हा एकदा आपल्या रूट्सकडे येऊन हेच अध्यात्म, याच गोष्टी शिकण्याची गरज आहे. याचं सार हेच आहे जीवनाचं. लक्षात घ्या, मी एक कोकणातला एक ग्रामीण तरुण आहे. आज कुठेतरी मला वाटतं की हे वाचायला हवं म्हणून मी तुम्हा सगळ्यांना आवाहन करतो. व्हिडिओच्या पलीकडे ग्राउंडला एक जीवनशाळा उभं करण्याचा प्रयत्न करतो. यावेळेस आम्हाला फक्त 20 जणांना संधी देता आली. पुढच्या प्रोग्राम्समध्ये आपण आणखीन काही जणांना यात इन्व्हॉल्व करण्याचा नक्कीच प्रयत्न करत जाऊ आणि एक कम्युनिटी, एक टीम बनवण्याचा प्रयत्न करू. मैं अकेला ही चला था, लोग मिलते गए, कारवां बनता गया.